वसंतदादा मार्केट यार्ड SANGLI येथे नाफेड मार्फत सोयाबीन खरेदी विक्री केंद्र शुभारंभ संपन्न. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समिती SANGLIच्या वतीने नाफेड मार्फत सोयाबीन हमीभाव योजना खरीप दोन हजार चोवीस पंचवीसचे खरेदी विक्री केंद्र विष्णू अण्णा खरेदी विक्री संघ मार्केट यार्ड SANGLI येथे रुपये चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटल दराने सोयाबीन हमीभाव योजना अंतर्गत खरेदी विक्री केंद्राचा शुभारंभ SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना अशोकराव शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. पहिल्या दिवशी श्री गौरव सुकुमार चौधरी नांद्रे यांचे सोयाबीन शेतमाल विक्रीसाठी आणलेल्या पोत्याचे वजन आणि काट्याने पूजन करून सोयाबीन खरेदी विक्री केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. आज पहिल्या दिवशी सत्तर क्विंटल सोयाबीन शेतमालाची केंद्रावर आवक झाली. या प्रसंगी विष्णू अण्णा खरेदी विक्री संघाचे chairman Sangram Patil, vice chairman Sachin Wadkar, बाजार समितीचे सचिव महे महेश चव्हाण, रमेश जंबू चौगुले, रमेश मस्कर, जिल्हा मार्केटिंग अधिकारी मगरे साहेब, खरेदी विक्री केंद्र प्रमुख सूर्यकांत शिंदे, बाजार समितीचे अधिकारी, कर्मचारी, व्यापारी, हमाल आदी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी आपला सोयाबीन शेतमाल खरेदी विक्री केंद्रावर आणून या शासकीय योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांनी केले. तर हमीभाव केंद्रावर सोयाबीन विक्रीसाठी आणण्यासाठी व्यवस्थित वाळवून त्यामधील आर्द्रतेचे प्रमाण हे बारा टक्क्यापेक्षा कमी आणि एफ ए क्यू दर्जाचे सोयाबीन असल्याची खात्री करावी. यासाठी आपण आपल्या सोयाबीनचे नमुने खरेदी केंद्रावर आणून त्यातील आर्द्रता तपासावी अशी सूचना नाफेडमार्फत करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.